राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जांची होणार पुनर्रचना. आता ही बातमी जेव्हापासून शेतकरी बांधव पाहत आहे, त्यांच्यासमोर येत आहे, टी व्हीवर असो, सोशल मीडियाच्या माध्यमातून, मोबाईलवर, व्हॉट्सअपवर, यूट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टावर जिथे सुद्धा येत आहे, ते पाहिल्याच्या नंतर शेतकरी खूप मोठ्या संभ्रमामध्ये पडलेला आहे. त्यांना हेच कळायला चुकत नाहीये की पुनर्रचना म्हणजे काय. नेमकं पुनर्रचना या शब्दाचा अर्थ पुनर्गठन धरायचा की नूतनीकरण धरायचा, रिन्युअल धरायचं, नवं जुनं समजायचं का काय समजायचं ते समजत नाही. आपण थोड्या वेळाकरिता पुनर्रचनेला पुनर्गठन असंही समजलं तरी सुद्धा प्रश्नचिन्ह उभे होण्यासारख्या गोष्टी आहे. म्हणजे याचा अर्थ नेमका समजायचा तरी काय शेतकऱ्यांनी, या नागरिकांनी, राज्याचा आणि केंद्राचा समतोल नाही आहे का? राज्याचा आणि केंद्राचा संवाद नाही आहे का? ऑलरेडी कर्जमाफी करण्याची घोषणा या अगोदर केलेली असताना, ती केलेली नसताना महाराष्ट्र राज्यावर एवढं मोठं अतिवृष्टीचं नुकसानचं संकट आलेलं असताना सुद्धा आता परत एकदा शेतकऱ्यांचे महाराष्ट्रभर आंदोलन झाल्याच्या नंतर, शेतकरी संघटनांचे आंदोलन झाल्याच्या नंतर परत एकदा तीस जून ही कर्जमाफीची तारीख डिक्लेअर केल्याच्या नंतर सुद्धा यांचं असं म्हणणं आहे की बाबा काही खासदारांनी शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थिती, त्यांच्या नुकसानासंदर्भात, त्यांच्या कर्जासंदर्भात, त्यांच्यावर वाढलेला कर्जाचा बोजा या संदर्भात तिथे माहिती दिली, आवाज उचलला आणि त्याच्यानंतर केंद्राकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु हा निर्णय कसले काय नेमका कामाचा आहे तरी काय? हा काय स्वागत करण्यासारखा निर्णय आहे का? का मुळात शेतकऱ्यासोबत डाव खेळण्याचा प्रयत्न होत आहे? शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने उपायाची गरज आहे आणि उपायामध्ये लॉंग टर्मचे जे उपाय असतील ते नेहमीच भाषणामध्ये इकडे तिकडे सांगण्यात येतात, परंतु तातडीचे आजचं मरण जे आहे ते वाचवण्याकरिता हा आजचं मरण उद्यावर हा काही उपाय नाही आहे. याला स्पष्ट आणि स्पष्ट उपाय हाच आहे की आजच्या आज ताबडतोब कर्जमाफी करणे, शेतकऱ्याला नवीन पीक कर्ज उपलब्ध करून देणे, शेतकऱ्याला आवश्यक असलेले खतं, बी बियाणे उत्तम दर्जाचे देणे, कमी भावामध्ये देणे, शेतकऱ्याला चोवीस तास वीज देणे, शेतकऱ्याला रस्ते देणे, शेतकऱ्याला पाणी देणे, त्याच्या मालाला विक्रीकरिताचे चांगले ठिकाण उपलब्ध करून देणे, सर्वात मोठं तर म्हणजे त्याच्या शेतमालाला त्याच्या हमी भाव देणे, त्याच्या घामाच्या बनवलेल्या त्या दा दामाकरिता त्याला जो भांडावं लागते नेहमी नेहमी वर्षानुवर्षे, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. ह्या गोष्टीवर जर भर दिला आणि यानुसार जर उपाययोजना राबवल्या तर शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. आता हा जो एक निर्णय आज घेतलेला आहे ज्यामध्ये असं सुद्धा दाखवण्यात आलेलं आहे की सतरा लाख शेतकरी, सव्वीस हजार कोटीची उपाययोजना. आता एवढ्या राज्यभरामध्ये फक्त सतरा लाख शेतकरी आहेत का? सतरा लाख शेतकऱ्याचंच नुकसान झालेलं आहे का? इतर शेतकऱ्याचं नुकसान झालेलं नाही आहे का? या अगोदर जेवढ्या तालुक्यांची जिल्ह्यांची यादी केली त्यामधले शेतकरी फक्त सतरा लाखच होते का? कुठली काही समिती कधी नेमली होती? सतरा लाखाचा आकडा यांनी कधी आणला? कोणत्या समितीने हा अहवाल दिला त्यांना? ते त्यांना जर समिती नाम नेमली असेल किंवा नसेल तर तरी सुद्धा त्यांच्याकडे हा अहवाल जात असेल तर मग आपल्या राज्याची समिती कुठे आहे? आपल्या राज्याच्या समितीचा अहवाल कुठे आहे? केवढा मोठा डाव खेळण्याचा प्रकार होत आहे. आणि सांगण्यात सुद्धा येत आहे की राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जाची पुनर्रचना याचा अर्थ असा की <clears throat> केंद्राद्वारे सांगण्यात येत आहे की बँकांकडून जबरदस्ती होणार नाही, अरेरावी होणार नाही, शेतकऱ्याला मानसिक त्रास दे देण्यात येणार नाही. ह्या गोष्टी ऑलरेडी अगोदरच राज्याने केलेल्या आहेत, राज्याला सुद्धा तेवढे अधिकार आहेत. मग असं असताना केंद्राने भरीव मदत राज्याला देऊन शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज कमी करायला हवं, नवीन कर्ज उपलब्ध करून देण्यात यावा, हे महत्त्वाचं आहे. या अगोदरच वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे जे अधिकारी येत असतात, सपोज महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्र राज्यामध्ये लीड बँकेच्या ठिकाणी जे अधिकारी येतात ते वेगळ्या राज्यातून येतात, त्यांना या राज्याची भाषा समजत नाही आणि त्याच्यामध्ये खूप वेळा खूप मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम होतात. या अगोदर सुद्धा असा प्रकार दीड दोन वर्ष अगोदर घडलेला आहे. बुलढाण्यातलाच हा प्रकार आहे, काही जास्त दूरचा प्रकार नाहीये. तर तिथे पेपरमध्ये खूप साऱ्या बातम्या देण्यात आल्या नूतनीकरणासंदर्भातल्या, रिन्युअल संदर्भातल्या, पण बऱ्याचशा ठिकाणी पुनर्गठन हा शब्द वापरला. तसं पत्र पाहायला गेलं तर पत्राचा मेळ नाही. जेव्हा शेतकरी बँकेमध्ये गेले तर त्यांनी पुनर्गठनासंदर्भात सांगितलं तर बँकेने सांगितलं आम्हाला तसं काही पत्र नाहीये. जेव्हा लीड बँकेच्या अधिकाऱ्याकडे विचारपूस केली, लीड बँकेच्या अधिकाऱ्यांनी फोनवर थेट सांगितलं किंवा तुम्ही तिथे जा, आम्ही सांगतो, आमचं बोलणं करून द्या बँक मॅनेजरशी, आम्ही तुम्हाला पुनर्गठन देण्याकरिता बँक मॅनेजरशी, शाखा व्यवस्थापकाशी बोलू. जेव्हा शाखा व्यवस्थापकाकडे गेले आणि त्या अधिकाऱ्यासोबत लीड बँकेच्या बोलणं करून दिलं तेव्हा शाखा व्यवस्थापकांनी सांगितलं की नाही बुवा असं पत्र नाही, असं नाही. म्हणजे काय झालं होतं की त्या शब्दाचा संभ्रम, त्या शब्दाचा अर्थच कळालेला नव्हता. पुनर्गठन, नूतनीकरण, रिन्युअल ह्या ज्या गोष्टी आहेत. तसंच आता एक एक शब्द आलेला आहे की पुनर्रचना. पुनर्रचनेला आपण पुनर्गठन समजलंही, पण कशाकरिता? पहिल्या वर्षी त्यावर व्याज नसणार आहे त्या कर्जावर. दोन तीन टप्प्यामध्ये या अगोदर सुद्धा जे पुनर्गठन दिलं होतं त्याच्यानुसार दुसऱ्या वर्षापासून मोजकंच कमी व्याज राहणार आहे. पण कशासाठी? ऑलरेडी पहिलंच कर्ज आहे. कर्ज कर्ज असं असताना बँक देणार का? बँकाला पत्र कधी भेटणार? शेतकऱ्यांना फायदा पण न शेतकरी घेणार का पुन्हा हे? ऑलरेडी नियम असतात खूप सारे. शेतकऱ्याकडं किंवा शेतकरी पुत्राकडं शिक्षणाचं किंवा दुसरं कोणतं कर्ज असलं तर तिथे अडचणी येतात. सोबतच बँकामध्ये गेल्याच्या नंतर बँका शेतकऱ्यांचं सिबिल सुद्धा पाहायला लागलेले आहेत. ती सुद्धा अट जशी पाहिजे तशी शिथिल झालेली नाहीये. ती या परिस्थितीला सुद्धा सामोरे जावं लागते. फायली दिल्याच्या नंतर एक एक महिना जिल्हा स्तरावर जातात. मुळात पुनर्रचना करायची गरजच काय? म्हणजे राज्य खासदार लोकसभेमध्ये हा विषय मांडतात, मग राज्य सरकार सुद्धा केंद्र सरकारसोबत बोलून कर्जमाफीची गरज आहे स्पष्ट हे सांगू शकत नाही का? शेतकरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रमामध्ये, खूप मोठ्या रोषाला सामोरे जावंच लागणार आहे शेतकऱ्याच्या या सर्व गोष्टी पुढे आल्याच्या नंतर. या संदर्भातला जी आर शासन निर्णय, त्यामधले एक एक शब्द, एक एक लाईन, त्याचा शेतकऱ्याला काय फायदा होणार काय नाही हे पाहिल्याच्या नंतरच सर्व गोष्टी समोर क्लिअर होतील, सर्व चित्र समोर होईल. पण वेगळं काही पाहण्याची गरजच नाही. स्पष्ट दिसत आहे पुनर्रचना, पहिल्या वर्षी व्याज नाही, दुसऱ्या वर्षी व्याज, म्हणजे याचा अर्थ हा शब्द सरळ सरळ पुनर्गठनच आहे. पण पुनर्गठन हवं तरी कोणाला?
पुनर्गठन करायचं म्हणजे नवीन कर्ज काढायचं, नवीन कर्ज याचा अर्थ जुनं कर्ज कायम राहणार, मग कर्जमाफी करायची नाहीये का? ही गुगली आहे का? आता क्रिकेटमध्ये सांगतात त्या खेळामध्ये जो दुसरा असतो हा दुसरा आहे का? आणि एवढी फसवा फसवी उघड्या डोळ्यानं या राज्यामध्ये, लोकशाही असलेल्या राज्यामध्ये, संविधान असलेल्या राज्यामध्ये शेतकरी बांधवासोबत सतरा लाखाचा आकडा, सव्वीस हजार कोटीची मदत, कोणाला फायदा होणार तरी कोणाला या गोष्टीचा फायदा? याकरिता शेतकऱ्यांनी परत एकदा रस्त्यावर येणे गरजेचं आहे, समोर येणे गरजेचं आहे, आपापल्या प्रतिक्रिया, आपापले मतं व्यक्त करणं गरजेचं आहे. आमदार खासदारांनी सुद्धा या गोष्टीवर उजेड प्रकाश टाकणं आवश्यक आहे. लोकप्रतिनिधी समोर येऊन बाजू मांडणं आवश्यक आहे शेतकरी बांधवांची. प्रसारमाध्यमामध्ये सर्वच बाजूने पत्रकार बांधवांनी सुद्धा शेतकऱ्याच्या बाजूने या विषयावर बोलणे खूप आवश्यक आहे, खूप महत्त्वाचं झालेलं आहे. शेतकरी पुत्रांनी सुद्धा समोर येणं गरजेचं आहे. पुनर्रचना करून शेतकऱ्याला फायदा होणार तरी काय? तो मानसिक स्ट्रेसमध्ये राहणार. ऑलरेडी महाराष्ट्रभर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या सुरू आहेत. अशा परिस्थितीमध्ये असे निर्णय त्याच्या उपयोगाचे आहेत तरी काय? एस एल बी सीच्या माहितीनुसार राज्यात नैसर्गिक आपत्ती ऑलरेडी या अगोदरच नोव्हेंबरमध्ये दोन हजार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर केलेली आहे. हे सर्व काही झालेलं असताना राज्याकडून सुद्धा दिलासा दिलासा शेतकऱ्यांना, दिलासा म्हणजे काय, हेच की बा बँकेकडून कर्ज वसुलीकरता स्थगिती देण्यात यावी, तगादा लावण्यात येऊ नये, मानसिक त्रास देण्यात येऊ नये, इतर जे छोट्या मोठ्या सवलती असतात त्या सवलती देण्यात याव्या, कर भरणा, वसुली भरणा वगैरे जे काय असते महसूल विभागामार्फतलं ते थांबवण्यात यावं, एवढ्याच गोष्टी आहेत. याच्या व्यतिरिक्त जसा जो आवश्यक आहे शेतकऱ्याला लाभ, तो लाभ कुठे आहे? मुळात तर आजपर्यंत कर्जमाफी होऊन नवीन पीक कर्ज उपलब्ध करून देणं खूप बंधनकारक होतं, गरजेचं होतं, खूप आवश्यक होतं. अशा परिस्थितीमध्ये कितीतरी लोक शेतकरी बांधव रब्बीच्या अनुदानापासून, अतिवृष्टीच्या मदतीपासून, भले मग त्या तांत्रिक अडचणी असतील, कोणाच्याही असतील, कोणाच्या मा माध्यमातून असतील, शेतकऱ्याकडून असो, बँकेकडून असो, अधिकाऱ्यांकडून असो किंवा कोणाकडून तरी असो, कारण की शेतकऱ्यांना जोपर्यंत तुम्ही स्पष्ट दाखवत नाही, समजवत नाही तुमचं काय चुकलेलं, कशामुळे तुम्हाला अतिवृष्टीची मदत मिळालेली नाही, नुकसान भरपाई मिळाली नाही, तोपर्यंत तो तरी सुद्धा काय करणार आहे शेतकरी, गावगाड्यातला, ग्रामीण भागातला शेतकरी बांधव. मित्रो, हा निर्णय तुम्हाला कसा वाटलेला आहे याच्यावर आवश्यक आवर्जून तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, दिसू द्या हा विषय काय आहे, हा प्रकार काय आहे, शेतकऱ्यांना हा हवा आहे की नको आहे, शेतकऱ्यांना याचा काय फायदा होणार आहे किंवा नाही आहे. तुम्ही सुद्धा वेगवेगळ्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून बघत आहात, ऐकत आहात, वाचत आहात, पाहत आहात. नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा या कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली येऊ द्या, कळू द्या हा काय प्रकार आहे आणि तुम्हाला खरोखर हा योग्य वाटतो का, सरकारने शेतकऱ्याची बाजू घेण्याचा प्रयत्न केला का, शेतकऱ्याला डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे का, शेतकऱ्याला फिरवण्याचा प्रयत्न केला आहे का, शेतकऱ्याची फसवणूक होत आहे. तर ह्या जो निर्णय आहे नक्कीच शेतकऱ्याच्या हिताचा नाही आहे, परंतु तुमच्या मनामध्ये काय आहे या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया आल्याच्या नंतरच कळेल आणि त्यानंतर सर्वदूर महाराष्ट्र राज्यभर यावर कसले पडसाद उमटत उमटतात हे सुद्धा आपल्याला पाहण्यासारखं असणार आहे. मित्रो, या व्यतिरिक्त महत्त्वपूर्ण माहितीकरिता एक भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.